नाशिक लोकसभा 2024साठी माजी आमदार राजाभाऊ वाजे हे त्याचबरोबर त्यांच्या पत्नी दीप्तीताई वाजे यांनी सिन्नर तालुक्यात मतदारांच्या भर उन्हात गाठीभेटी घेतल्या. नांदूर शिंगोटे येथील रेणुका माता चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणाहून मशाल पेटवून संपूर्ण गावामधून मतदारांच्या भेटी घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. दीप्तीताई वाजे व नांदूर शिंगोटे येथील सर्व कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी दीप्तीताई वाजे यांचं ठिकठिकाणी महिला वर्गाने औक्षण केलं. हम सब तुम्हारे साथ है अशा घोषणा देऊन राजाभाऊ तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशी मशाल ज्योत संपूर्ण गावातून घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटी घेण्यात आल्या. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी, डीजेचा ठेका तसेच कार्यकर्त्यांनी उत्साहात दीप्तीताई वाजे यांचं स्वागत केलं. या रॅलीमध्ये संपूर्ण नांदूर शिंगोटे गावातील ग्रामस्थ, महिला, पुरुष त्याचबरोबर तरुण वर्गही सहभागी झाला होता. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी राजाभाऊ वाजे यांना निवडून आणण्याचा नांदूर शिंगोटेकरांनी विडा उचललाय. नांदूर शिंगोटे गावातील लोकनियुक्त सरपंच शोभा दीपक बर्के, गर्जे सविता घुले, उषाताई सांगळे, संगीता शेळके, दीपाली पठारे आदींसह नांदूर शिंगोटे परिसरातील सर्व ज्येष्ठ कनिष्ठ मंडळी, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य, अध्यक्ष या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मागे उभे राहून नांदूर शिंगोटेमधून 100% मतदान कसं होईल यासाठी आता नांदूरकर एकवटले. लोकसभेचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारासाठी आता नांदूर शिंगोटेकरांनी महत्त्वाचं पाऊल उचललंय. Star 24 Fast News Prakash Shelke, नांदूर शिंगोटे.